नमस्कार, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर विद्यापीठाच्या B Com third year semester six cooperative development सहकाराचा विकास ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार तेवीस ह्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा, ही जी प्रश्नपत्रिका आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजीची प्रश्नपत्रिका आहे. जास्त उशीर न करता आपण सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक एक, त्यामधला पहिला अ, खालील दिलेले योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. आठ मार्कासाठी हा प्रश्न आहे. एकूण आठ प्रश्न या ठिकाणी आहेत. बघा, एम सी क्यू टाईप हा प्रश्न आहे. सहकारी संस्था कायदा एकोणीसशे चार, त्याचा उद्देश टिंबटिंब क्षेत्राला पतपुरवठा करणाऱ्या संस्थांची निर्मिती हा होय. कृषी, उद्योग, पणन आणि सहकारी. तर बघा, सहकारी संस्थांचा जो कायदा आहे मुख्य प्रामुख्याने कृषी क्षेत्राला पतपुरवठा करणाऱ्या संस्था स्थापन करण्याच्या उद्देशाने आणला गेला होता. म्हणून त्याचं जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कृषी. ठीक आहे, पुढे बघा दुसरा प्रश्न या ठिकाणी, टिंबटिंब हा पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालखंड आहे. एकोणीसशे एक्कावन्न ते छप्पन, एकोणीसशे छप्पन ते एकसष्ट, एकोणीसशे एकसष्ट ते सहासष्ट आणि एकोणीसशे एकोणसत्तर ते चौऱ्याहत्तर. बघा, भारताची पहिली जी पंचवार्षिक योजना आहे ते एकोणीसशे एकावन्नमध्ये सुरू झाली आणि एकोणीसशे छप्पनमध्ये संपली होती. म्हणून पहिल्या पंचवार्षिक योजनेचा जो कालखंड आहे तो ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन. पुढे बघा तिसरा प्रश्न, भारतात सहकारी पतपुरवठा पतपुरवठ्याची रचना टिंबटिंब अशा प्रकारची आहे. तर बघा, ही जी रचना आहे ऑप्शन क्रमांक एक त्रिस्तरीय अशी रचना आहे. कारण राज्य पातळीवर राज्य सहकारी बँका काम करतात, जिल्हा पातळीवर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका काम करतात आणि ग्रामीण पातळीवर प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था कामकाज करतात. अशा पद्धतीने ही त्रिस्तरीय अशी ही रचना आहे. ठीक आहे, पुढे बघा चौथा प्रश्न या ठिकाणी, प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था टिंबटिंब मुदतीचा कर्ज पुरवठा करतात. दीर्घ, अल्प, मध्यम यापैकी नाही. तर बघा, प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था ज्या आहेत ज्याला आपण पी ए सी एस असं म्हणतो, ठीक आहे, प्रायमरी ॲग्रिकल्चरल क्रेडिट सोसायटीज, प्रामुख्याने शेतकऱ्यांना बियाणे, खते यासाठी अल्प मुदतीचे कर्ज देत असतात. म्हणून ह्याचं जे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अल्प. ठीक आहे, पुढे बघा पाच नंबर, सहकारी खरेदी विक्री संस्थांची स्थापना टिंबटिंबकडून केली जाते. व्यापारी, ग्राहक, शेतकरी आणि शासन. तर बघा, सहकारी खरेदी विक्री संस्थांची स्थापना ही प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या उत्पादनांची योग्य किंमत मिळवण्यासाठी केली होती. म्हणून याचं जे उत्तर आहे ते ऑप्शन क्रमांक सी, शेतकरी. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांच्या शेतीला योग्य, त्यांच्या शेती शेतीतील उत्पादनाला योग्य किंमत मिळावी, त्यासाठी याची स्थापना करण्यात आलेली आहे. पुढे बघा, प्रश्न सहावा या ठिकाणी, पहिले ग्राहक सहकारी भांडार भारतात एकोणीसशे चारमध्ये टिंबटिंब या ठिकाणी स्थापन झाले आहे. ऑप्शन चेन्नई, मद्रास, मुंबई, नागपूर. तर बघा, भारतातील पहिले ग्राहक सहकारी भांडार एकोणीसशे चारमध्ये मद्रास या ठिकाणी स्थापन झाले आहे. म्हणून याचं उत्तर आहे मद्रास, ऑप्शन बी. पुढे बघा, प्रश्न सात बघा या ठिकाणी, राष्ट्रीय ग्र राष्ट्रीय सहकारी गृहनिर्माण स संघाची स्थापना टिंबटिंबमध्ये करण्यात आलेली आहे. एकोणीसशे पंचावन्न, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकोणसत्तर आणि एकोणीसशे पंच्याहत्तर. तर राष्ट्रीय सहकारी गृहनिर्माण संघाची जी स्थापना आहे ती एकोणीसशे पासष्टमध्ये करण्यात आली होती. म्हणून याचं उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे पासष्ट. पुढे बघा, भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना टिंबटिंब या ठिकाणी स्थापन करण्यात आला. दिल्ली, पुणे, औरंगाबाद आणि प्रवरानगर. तर बघा, भारतातील पहिला सहकारी कारखाना हे जे कारखाना आहे अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर येथे विठ्ठलराव विखे पाटील यांच्या प्रयत्नाने स्थापन झाला होता. अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रवरानगर या ठिकाणी ही पहिली साखर कारखाना स्थापन झालेली आहे, लक्षात ठेवा. आणि ही जी स ही जी साखर कारखाना आहे ती भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील पहिली सहकारी साखर कारखाना आहे. ठीक आहे, पुढे आणखी काय प्रश्न बघूयात जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी ते उपयोगी पडतील. बघा, प्रश्न पहिल्यातलं ब, खालील संकल्पना स्पष्ट करा, चार मार्क. राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघ हा एक प्रश्न विचारला गेला आहे. आणि पुढं भारतातील एकोणीसशे चारचा सहकारी संस्था कायदा, सहकारी पतसंस्थांचा कायदा आहे एकोणीसशे चारचा. ठीक आहे, पुढे बघा प्रश्न क्रमांक दोन, थोडक्यात उत्तर लिहा कोणतेही दोन, एकूण सहा मार्क आहेत, तीन मार्कासाठी एक प्रश्न तुम्हाला ह्या ठिकाणी विचारला आहे. भारतातील ग्राहक सहकारी संस्थेचे कार्य. पुढे दुसरा प्रश्न बघा, भारतातील सहकारी प्रक्रिया संस्थेतील दोष. आणि पुढे भारतातील सहकारी खरेदी विक्री संस्थेचे उद्देश. ठीक आहे, पुढे प्रश्न क्रमांक तीन, दीर्घोत्तरी प्रश्न आहे, दहा मार्कासाठी हा एक, एक प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. भारतातील सहकारी पतपुरवठा चळवळीचे मूल्यमापन करा असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. आणि पुढे आपण शेवटचा प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहा. दीर्घोत्तरी प्रश्न आहे, बारा मार्काला तुम्हाला हे प्रश्न एकच प्रश्न लिहायचा आहे. बघा काय प्रश्न आहे, भारतातील प्राथमिक कृषी सहकारी पतपुरवठा सहकारी संस्थांच्या समस्या सांगून त्या दूर करण्यासाठी उपाय सुचवा किंवा महाराष्ट्रातील साखर कारखान्यांच्या समस्या व उपाय सांगा. बघा, जर आपण अशा पद-, अशा पद्धतीने प्रश्नपत्रिकेचं जर, अ, विश्लेषण बघत राहिलो तर आपल्याला समजतं की नेमकं परीक्षेला कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, कसे प्रश्न येतात आणि आपण अभ्यास कसा करावा. त्यासाठीच आपण हे व्हिडिओ, व्हिडिओ सिरीज या ठिकाणी बघत आहे. अ, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्याचबरोबर आपण जर या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढील अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.